आळूची वडी मस्त अशी लालसर भाजायला लागली. मला अशीच आवडते लाल लाल झालेली वडी, एकदम कडक होती आणि चवीला पण छान लागते.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता रातूच्या शाळेची तयारी चालू आहे बघा माझी इकडं. आज काय चपाती भाजी नको म्हणली, चपातीची कणिक काय व्यवस्थित येत नाही, चपाती तिला आवडना, हाय अशी महागारी आणते. मग पोहे केल्यात आणि तर थोडा चहा केला. आणि मी आता उकडला सकाळच्या पारी मकाची कणसं बघा, पोहे करून तयार कुकरमध्ये टाकलं शिजाय मिठाच्या पाण्यामध्ये. कवळी अशी कणसं आहेत, तर तिथं शिजवून तयार झाल्यात. त्याच्यामधलं एकच दि म्हणली डब्यामध्ये घालून. खूप दिवसात राधा आता नाश्ता करायला लागले, कधी टोस्ट खात नाही, पहिल्यांदाच खायला मागितलं बघा तिनं.
बाय.
चालली शाळेमध्ये राधा, बस लवकर आली. आणि आज तुळशीला तिनं पाणीच घातलं नाही. रोज तुळशीला वात उदबत्ती करून जाते, हळदी कुंकू पाणी वाहून बघा जाते शाळेमध्ये. पण लवकर बस आल्यामुळे ते आज राहिलं तिच्याकडनं. आणि आता माझं सगळं इकडं पारुसं काढून झाले, झाडून लोटून काढलंय सगळं, अंगणातलं पण रस्त्यापर्यंत सगळं नीटनाटकं केलं, गॅलरी घर हे सगळं स्वच्छ करून घेतलंय. आता मला करायची आंघोळ. मी पण आज लवकर उरकलंय. आणि इकडं घर पण आपलं सगळं आवरून तयार आहे. इकडं राडा होतच नाही पसारा. आता मला करायची आंघोळ, पाणी पण तापलं, किचन वाटा पण सगळं आवरून घेतलं स्वच्छ करून. रात्री ह्यांनी भाजीपाला आणला होता, ते रात्रीच मी ठेवलं. एक अर्धा तास गेलं सगळं नीटनाटकं ठेवाय. पेरू खायला ही सीताफळ कच्ची, तर सगळं आधीच नीटनाटकं करून ठेवलं. आळूची पानं आणली होती ते पण देठ काढून ठेवलं. 7 वाजत आल्या तर राधू मगाशी शाळेमध्ये गेली.
कृष्ण ओ ए कृष्णा, ऐ चला आंघोळ कराय, उठा बोल, उठा आंघोळ करा, नाटकं करू नको. दोघं पण उठून झोपलायत. उठा उठा चला.
आंघोळीच्या आधी सगळी कामं उरकली बघा आणि आंघोळी केली आणि आता लागली स्वयंपाकाला. ह्या दोघांना मी तास झालं उठवते, 8 वाजल्या तरी उठत नव्हते. बळच कशी तरी नादी लावून उठवलं. कृष्णा बसला दिवाण, हा आलाय ढवळचोळीत तिथं. म्हणलं मला काम करू लागा, बळच उठवल्यात. तर इथं आज ह्या दोघांच्या डब्यासाठी आळूच्या वड्या करायला लागली बघा. रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळ्यात मुलं. ह्यांनी रात्री माळवा आणलं होतं, त्याच्याबरोबर आळूची पानं आणले होते. पण पानं तर अशी भारी आणल्यात, लवकर उरकणारच नाही. 4-4 पानं लावले तरी उडणार नाहीत, इतकी छोटी छोटी पानं आहेत. खाली आहे 4-5 मोठी, लय छोटी पानं आहेत बघा, हो का असे. तर ह्याच्यासाठी मी सामान पण घेतलं इथं, लसूण, जिरी, कोथिंबीर, मिरची आणि अद्रक. नको आता ह्या वडीमध्ये अद्रक नाही, अद्रक काही चांगलं लागत नाही. बेसन पीठ पण घेतलं आहे आणि हळद पण घेतली, मीठ पण टाकून घेतले. तर चला ते सामान बारीक करते, ह्यात मिसळते. आणि इथं पाणी ठेवायचं उकळा तोपर्यंत पाणी उकळतंय. आणि मगाचं पोहे पण आहेत, कणसं पण आहेत. कृष्णा मला रात्री म्हणला होता, काके मला कणीस खायला दे सकाळनं डब्याला, म्हणून मी कणसं उकडलं तर राधूला पण दिलं. ह्याच्या निमित्ताने राधूला पण देणं झालं बघा. उकडलं पाणी तापून ठेवलंय, किती वेळ झालं उठतच नव्हते, बळच उठवले.
बळच नादी लावून उठवलाय. तुला मी तास झालं उठवती. चला दात घासाय. ह्याला हानू का र, हानू का रे ह्याला. चला चला दात घासाय. मग अशी बेसन पीठ मी चाळून घेतलं होतं. म्हणजे चाळल्यानंतर घाण पण निघते, त्याच्यामध्ये घाण काय नव्हती, पण हलवायला पण सोपं जातं, गाठी होत नाहीत. आणि सगळे पेस्ट केलेले आहेत मिसळली आणि इथं ठेवलं आहे पाणी तापायला. ह्यांच्या आंघोळ्या झाल्या आणि दोघाचं पण आवरलं. आणि आता कृष्णाचे कपडे तिकडला घरी. तर गेल्या शनिवारी सकाळच्या पारी झोपेत उठून शंभूने दोघाला आणले होते, सगळं दप्तर डबं बूट घेऊन. आहे का नाही? आता तिथं जा आणि कपडे घाला आणि खावा. हो खोत्यात वड्या पण शिजलं तवर. इथं मगाशीच वड्या टाकल्यात मी शिजायला अशा इथं.
आईला आज काय नाही नाही लवकर उठल्यात म्हणून म्हणायची पाळी आली.
मी उठवलं त्यांना दम टाकू टाकू.
बरं झालं बरं.
माझा टोकलं बा उठला की खायला लागलाय, चव नाही भरले. मग अशी मी वड्या टाकल्या होत्या उकडाय, आळूच्या वड्या बघा. आणि आता उकडून पण तयार येतं. तर आता अशी वडी अशी निबार झाली, अशी पातळ पण नाही. मी छोटे छोटे पानं होते ना ते तीन तीन चार चार लावली, तेव्हा एवढी वडी तयार झाली. तर चला आता मी कापून घेते. थंड झाल्या ना म्हणजे अजून कडक होत्यात वड्या तळताना. तर असं मस्त अशा वड्या झाल्यात उकडून एवढ्या. डबल टेबल पान लावलं बघा, ते झालं मापात. आता मी बघा इथं आळूच्या वड्या कापून घेतल्यात एकदम पातळ अशा. ह्याच्यापेक्षा पण पातळ कापता येतात एकदम अशा, पण लगेच तुटतात जास्त हलवलं आहे, उलटं पालटं केलं, सारखं खालीवर केला वड्याला, म्हणून जरा थोडं जाडच ठेवलं बघा. आणि इकडं तव्यामध्ये तेल पण टाकलं होतं, तेल पण तापलं या. तर आता आपण पहिल्यांदा वडे सोडून घेऊ तव्यामध्ये. थोडासा गॅस बारीक करते, नाही तर वड्या जायच्या माझ्या करपून. आळूची वडी टाकून घेतली तेलामध्ये. आता एकदम कडक करणार आहे मी वडी. एकदम कडक केले ना लय छान लागते. आळूची वडी मस्त अशी लालसर भाजायला लागली. मला अशीच आवडते लाल लाल झालेली वडी, एकदम कडक होती आणि चवीला पण छान लागते. मीठ पण मापात पडलं आणि तिखट पण मापात पडलंय. उकडलेली एक खाऊन बघितली, मुलांजोगं झालंय.
आता आमचं आहे ना
आवरून झाले मित्रांनो. आता इथं ओम काय काढतोय बघा मित्रांनो. इंडिया काढलाय असं त्यांनी. <laughs> त्याला काढायचं येत नव्हता. इथं अशी दांडी लावली, त्याला गोल काढायचा असं.
आपण कृष्णाचे कपडे आणून दिले. कृष्णा पण शाळेसाठी तयार आहे, शाळेत जाण्यासाठी. हे कृष्णा, आज कस काय आठलाच उरकलं दोघाचं पण, उठवलं का नाही लवकर? हा हा, ओमचं चित्र.
त्याला आले चित्र दाखवलं.
पाऊस पडतो.
मग जावा वरच्या घरी, आप्पा सोडवत्या, पप्पा संग जावा.
ए, नको येऊ तू, उघडी या.
आंघोळ कर.
कृष्णा, तिथं ह्याला पाण्याची बॉटल भरून घ्या.
आपला बाबा शाळा झालाय ना. बघा बघा कसं गण लावलाय. पुरी अशीच गण लावतात इथं. आपण टिपका लावतो. आपल्या आपला शिष्ट आहे. अजून काय चाललंय दाखव. ओ बाई, काय चाललंय बघा मित्रांनो. हो मित्रांनो, बघा, बघू शकता आपला ओम शाना झालाय. ड्रॉइंग काढली, अजून ड्रॉइंग काढली यांनी. बघा बघा बघा. अगं बाय बाय, अगं बाई, अगं बाई.
थोडे पाणी केलं.
सकाळपासून एवढं बनवून ठेवला आणि लाईटच नाही घरामध्ये. म्हणजे दुसरीकडली आहे पण आमच्या घरातली नाही. तर व्हिडिओ तसाच आहे, टाकण्या वाचून राहिला आहे. लाईट नाही, त्याच्यामुळे वायफाय चालू नाही. तर मग तसंच ठेवला. मग दुर्गा माऊ परत झोपली होती, आता एवढ्यात उठली. 5 वाजल्या का हो? ह्यांनी पण सकाळपासून घरी नव्हतं, आत्ताच आल्यात घरी. तिकडं रक्तदान करायला गेलता ना हो? होय, रक्तदान करायला गेले होते तिकडं आणि तिकडल्या तिकडंच मसाला करत होते. आता एवढं जेवायला आले.
हॅलो, टप राहिले होय.
भाऊजींचा फोन आला.
कस का?
आणि दुर्गा इकडे आपलं सीताफळ खाती. निम्मा अर्ध कच्चच होतं, तवरच फोडलं ऐकानाच आणि बाकीचं कच्चच आहे. ते काय ठेवल्यात बघा इथं. सकाळी कृष्ण ओमला पण डबा हे दिला. दोघाच्या दोन टिफिन बॅगी दिली होती भरून. एक होती ओमच्या हातात, एक होती गाडीला. सांगितलेलं बरं, नाहीतर देऊन पण म्हणतात कृष्णाला दिलं नाही, तुझ्या पोराला दिलं. व्हिडिओ नीट बघत नाहीत. आणि कृष्णाची बॅग त्याच्या हातात होती, म्हणून म्हणलं सांगा. हाय दुर्गा मग, आपल्याला खाताच येत नाही. लय भारी खाते सोलून. हाय का, हाय का, हाय का, कशी काढते. हा, <laughs> काढलं का नाही तिनं बी बघा त्यातलं. हे दुर्गा माव, बाय बाय कर, बाय बाय कर व्हिडिओला. बाय. झोपेतनं उठलाय माझा टकलू बा, टकलू बा, हे टक्कल गोटा होय.